नमस्कार मित्रांनो, 2 BHK घेऊन आलो आहे. ते पण कुठे? म्हसरूळसारख्या अशा एकदम भरभरून अशा चांगल्या एरियामध्ये, ते बी कुठं? Domino's Pizzaच्या एकदम जवळच्या बाजूला घेऊन आलो आहे आपण 2 BHK, ते बी किती? 785 स्क्वेअर फूटमध्ये. तर आपण आता लुक बघूया. चला, आपण आता हॉलमध्ये आलो आहे. हॉलची साईज पण मित्रांनो एकदम मोठी आहे. 15 बाय 10ची साईज आहे. एकदम छान दिसतंय. समोर थ्री टॅकर्स विंडो देणार आहे. व्हेंटिलेशनला एकदम चांगलं आहे. इकडच्या बाजूला किचन दिलेलं आहे. किचनची साईज पण पहा, मस्तपैकी अशी दिलेली आहे, चांगली दिलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी इथं पण हे आहे. एका फ्लोअरला फक्त तीनच फ्लॅट आहे, दोन 2 BHK आणि एक 3 BHK. तर आता आलो आपण एका या मास्टर्स बेडरूम आहे, इथं दिलेलंच आहे. तर आपण बेडरूम पहा. बेडरूमची साईज पण चांगली आहे. कुठंच काही असं नाव ठेवायला हे पण नाही. आणि आपल्याला जिथे जी दिली, इकडे ही लॉबी दिलेली आहे एक्स्ट्राची. ही लॉबी बघा मित्रांनो, ही किती चांगली एकदम स्पेशियस स्पेस आहे. ही पण मास्टर बेडरूम केलेली आहे. इथं टॉयलेट बाथरूम आहे, प्लस याला एक बाल्कनी अटॅच पण आहे मित्रांनो. तर असा आपला लुक आहे या फ्लॅटचं. फ्लॅटची प्राईस पण जास्त नाही सर, 32,50,000मध्ये आपण कोट केलेलं आहे. पण पूर्णपणे हे बांधकाम वाळूमध्ये झालेलं आहे. जवळजवळ 20 फूट आपला असा खड्डा केलेला आहे. म्हणजे खूप नवीन, म्हणजे नवीन बिल्डर आहे. त्यांनी एकदम चांगल्या पद्धतीचं, कारण त्याला ह्या प्रोजेक्टवर दुसरे प्रोजेक्ट घ्यायचे. तर अशा पद्धतीचं म्हणजे कसं आहे, काम चांगलं आहे म्हणून तुम्हाला सांगतो 32,50,000त आहे. तर म्हसरूळसारख्या ठिकाणी तुम्हाला असं भेटणं खूप अवघड आहे. तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांना फ्लॅट घ्यायचे. तर आत्ता अवेलेबल चार आहे, 3 BHKचे चार फ्लॅट आहे आणि 2 BHKचे फक्त तीन बाकी आहे. तर रेडी पजेशन आहे. तुम्ही म्हटले तर आम्ही 1-1.5 महिन्यात तुम्हाला पजेशन बी देऊ शकतो. तर धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.